Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आणि उमरेड तालुक्यामध्ये सुद्धा आपले या ठिकाणी चॅनलच्या वतीने आम्ही स्वागत करतो.
धन्यवाद.
आपला परिचय?
माझं नाव दीक्षिता तिरमारे. मी या अगोदर जिल्हा मृद सर्वेक्षण आणि मृद चाचणी अधिकारी म्हणून नागपूरला कार्यरत होती. हल्लीच माझी बदली इथे उमरेड तालुक्यात झालेली आहे.
इथे पदभार घेऊन किती दिवस झाले?
मी 3 जूनला इथे जॉईन झालेली आहे.
अच्छा, तालुका कृषी अधिकारी म्हणून.
हो.
अच्छा, तर काय असणार आहे या हंगामाचं नियोजन?
खरीप हंगामात तर सद्यस्थितीत पावसाचा आता विलंब झालेला आहे, पावसाची प्रतीक्षा आहे. शिवाय सोयाबीनचं क्षेत्र इथे घटण्याची शक्यता आहे आणि पावसाला जर असाच विलंब झाला तर हे जे क्षेत्र आहे सोयाबीनचं पेरणी क्षेत्र हे आणखी कमी होईल. सद्यस्थितीत तरी जवळपास 15,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी अपेक्षित आहे आणि 23,000 हेक्टरवर कापसाची पेरणी अपेक्षित आहे. उर्वरित 4,000 हेक्टरवर इतर पिके जसं भात, तूर आणि भाजीपाला याची पेरणी होईल असे सध्या तरी अपेक्षित आहे, पण पावसाला विलंब झाला तर सोयाबीनचं क्षेत्र आणखी घटेल.
शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आपण या आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
पावसाला विलंब झालेला आहे आणि कालावधी आपला आजची तारीख 15 जून आलेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची निश्चितच घाई चाललेली असेल. पण शेतकऱ्यांना मी असं आवाहन करते की त्यांनी पेरणीची घाई करू नये. पुरेसा पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. तसेच आपण बियाणे खरेदी करत असताना, खते खरेदी करत असताना अधिकृत विक्रेत्याकडनंच याची खरेदी करावी. बियाणे पावती जपून ठेवावी. बियाण्याची बॅग फोडताना मागच्या साईडनी फोडावी, जेणेकरून पावती असणारा जो टॅग आहे ती वरची साईड तशी सीलबंद असावी. त्या पिशव्या जतन करून ठेवाव्या, जेणेकरून भविष्यात जर काही अडचणी आल्यासमोर आणि आपल्याला तक्रार करायची वेळ आली तर ह्या पिशव्यानंतर आपल्याला कामात येतात.
पुन्हा बियाणं वाटपासंदर्भात काय आहे आकडेवारी आपल्या इथे?
बियाणं कृषी विभागामार्फत बियाणं वितरण करणं 100% अनुदानावर बियाणे वितरण करण्यात आलं. त्याच्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या याद्या आम्हाला प्राप्त झाल्या आणि अशा शेतकऱ्यांना आम्ही बियाणे वितरण केलं आहे. जवळपास 109 क्विंटल सोयाबीनचं वितरण आम्ही आतापर्यंत केलेलं आहे इथून.
शेतकऱ्यांसाठी शासनाच्या कुठल्या योजना आहेत का, त्याबद्दल काय सांगाल आपण?
शेतकऱ्यांसाठी सध्या आपण वेगवेगळे प्रात्यक्षिकाचे आयोजन करत आहोत. त्याच्यासाठी परंतु गटामार्फत नोंदणी करणं शेतकऱ्यांना आवश्यक होतं. DBT पोर्टलवर सगळ्याच योजनांची माहिती शेतकऱ्यांना अवेलेबल आहे. जसं फलोत्पादन असेल, सिंचनाच्या सुविधा असतील, काही यंत्र घ्यायची असतील, याच्या सगळे ऑप्शन्स तिथे गेल्यावर तुम्हाला दिसतात. ह्या सगळ्या योजना शेतकऱ्यांना अवेलेबल आहे. परंतु ह्याचा अर्ज करताना ह्या वर्षी शेतकऱ्यांना फार्मर ID असणं अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID असल्याशिवाय पीक कर्जसुद्धा आता आपण देतो आहोत. तर कुठल्या पण योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल शेतकऱ्यांना तर त्याला फार्मर ID असणं अनिवार्य आहे. परंतु आता सद्यस्थिती उमरेडची स्थिती पाहता ID काढण्याचं जे पर्सेंटेज आहे ते कमी आहे. जवळपास 60%, 61% रजिस्ट्रेशन झालेलं आहे शेतकऱ्यांचं. परंतु PM किसानचे जवळपास 100% लाभार्थी कव्हर करण्यात आले आहे. याच्याबाबत गावोगावी प्रचार करण्यात आलेले होते. काही काही शेतकऱ्यांनी स्वतःहून याचे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद अजूनही आपल्याला नाही मिळाला आहे. तर शेतकऱ्यांना हीच विनंती राहील की त्यांनी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर फार्मर ID काढून घ्यावे, कारण या योजनेमार्फत सगळ्या संबंधित यंत्रणा, शेतकऱ्यांशी संबंधित ज्या काही यंत्रणा आहेत, जसं शेतकरी असतात, ग्राहक, विक्रेते, काही विविध योजना ह्या सगळ्या जोडल्या जाणार आहे भविष्यात. त्याच्यामुळे फार्मर ID असणं अत्यंत आवश्यक आहे शेतकऱ्यांना.
पुन्हा काय सांगू इच्छिता आपण शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी खरीप हंगामाच्या दृष्टीने मला हे सांगायचं आहे की पेरणी करताना बियाण्याची उगवण शक्ती तपासून पेरणी करावी, बियाण्याला बीज प्रक्रिया करून पेरणी करावी. सोयाबीनची पेरणी करताना BBF वर जर पेरणी केली तर जसं आता पावसाचा खंड म्हणजे पाऊस आलेला नाही आहे, तर BBF वर पेरणी केली तर पावसाचा जर खंड पडला तर अशा स्थितीत त्या सरीमध्ये जे काही पाणी साचते त्याचा पिकांना उपयोग होतो आणि समजा जास्त पाऊस आला तर सरीमधून जास्तीचं पाणी वाहून जाते. तर BBF तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचं आहे असं लक्षात आलेलं आहे. तर सोयाबीन जे काही पेरणार आहे शेतकरी त्यांना हीच आवाहन करेल की सर्वात महत्त्वाचं की त्यांनी उगवण शक्ती तपासावी, बियाण्याची पावती जपून ठेवावी, सोयाबीनकरिता BBF तंत्राचा वापर करावा आणि सोयाबीनची पेरणी करावी. शिवाय कीटकनाशकाचा अवलंब करताना खूप हार्श जे काही असतात, तीव्रतेचे, जास्त तीव्रतेचे कीटकनाशक सुरुवातीला वापरू नये.
सुरुवातीला कमी तीव्रतेचे कीटकनाशक वापरावे, जेणेकरून जे काही पुढे येणारं पेस्ट आहे त्याच्यामध्ये रेझिस्टन्स आपण जे म्हणतो तो डेव्हलप होत नाही. तर ह्याचा जर अवलंब केला सोयाबीनसाठी तर ते फायद्याचं ठरेल शेतकऱ्यांना. कापसासाठी सुद्धा हेच आहे की त्यांनी सरी वरंबा पद्धत किंवा हाय डेन्सिटी प्लांटिंग करायचं असेल तर त्याप्रमाणे त्यांनी त्या तंत्रज्ञानाचा अवलंब करून योग्य बियाणे रेट वापरून तसेच त्यांनी पेरणी करावी, बीज प्रक्रिया करावी. आणि कीटकनाशक वापरताना कापसासाठी पण तेच म्हणेल की सुरुवातीला पिंक बोलवॉर्मसाठी आपण जेव्हा कीटकनाशकाची फवारणी करतो ते करायच्या अगोदर जर त्यांनी फेरोमोन ट्रॅप्सचा जर वापर केला तर फेरोमोन ट्रॅपचा वापर केल्यावर आपल्याला कळून जाते की आता म्हणजे कीड येणार आहे की नाही. त्याच्यानंतरच आपण इन्सेक्टिसाईडची फवारणी करायला पाहिजे. जवळपास 45 दिवसांनी फेरोमोन ट्रॅप जर कापसामध्ये लावले तर चांगल्या प्रतीचं आपल्याला तिथे जे कीड आहे तिचं नियंत्रण करण्यास मदत होते. तर कापसाच्या बाबतीत हे करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.